नाही, पूर्वीच्या काळात जे लग्न सोहळे व्हायचे तर साखरपुडा दुपारी व्हायचा 12 वाजता आणि संध्याकाळी लग्न व्हायचं. त्यामुळे किमान 2 कार्यक्रम 3 कार्यक्रम अटेंड करता यायचे, सामाजिक कार्यकर्ते असो किंवा राजकीय पुढारी. पण करोनाच्या काळामध्ये खरं तर मी म्हणतो करोना वाईट होता, परंतु लग्न सोहळ्यासाठी करोना चांगला होता असं म्हणलं तर वाईट पाहिजे. तर त्यामुळे लोकांचे कमी खर्चात लग्न आले, कमी लोकांच्यात लग्न आले. लोक कमी आले तर कुणी नाराज होत नव्हतं की मला बोलवलं मी नाराज नाही, किंवा असे समाजाचे प्रतिष्ठित लोक असायचे की बाबा मला बोलवलं नाही यांनी, अशी त्यावेळेस कुणी नाराज नाही की गर्दी कमी व्हावं म्हणून लोक त्यावेळेस लोक कमीत कमी लोकांमध्ये लग्न करायचे. पण जसं करोना काळ संपला तसा Pimpri Chinchwad परिसर खरं तर पवार साहेब असतील, शरदराव असतील, किंवा दादा असतील, त्यांच्या माध्यमातून I टीचे इथं झालेल्या इंडस्ट्री झाल्या आणि त्याच्यामुळे जी सुबत्ता आली आय टीमुळं, आय टीला भले आपल्या भागातले लोक कामाला नसू देत, बाहेरचे असतील, परंतु आय टीसाठी PG असेल, बिल्डिंग बांधून भाड्याने देणं किंवा मुलं मुली त्या ठिकाणी ग्रुपने ठेवणं, अशा पद्धतीचं उत्पन्न खूप वाढलं. आणि मग ते उत्पन्न वाढल्यानंतर आजची तरुण पिढी जरा बेदरकार झाली.